कोणी केले ते शोधावं लागेल. आणि लातूर जिल्हा आता नव्यानं झालेला आहे, त्यामधनं Udgir जिल्हा होतोय अशा पद्धतीचं वातावरण तयार करून कंधार भाग जोडला जाईल, लोहा भाग जोडला जाईल, मुखेड भाग. Udgir जिल्हा करण्याला आमचा हरकत नाही, एका शहरापुरता जिल्हा केला तर आमचं ऑब्जेक्शन नाही. पण नांदेड जिल्ह्यातलं एकही गाव इतर जिल्ह्यामध्ये जाणार नाही. शासनाला वाटलं तर नांदेड जिल्ह्यामध्येच जिल्हा निर्माण करावा आणि लोकांच्या संमतीने तो निर्णय घ्यावा. परंतु उदगीरच्या संदर्भामध्ये जो कोणी अशा बातम्या फैलवतो त्यांना माझं नम्र आव्हान आहे, नम्र विनंती आहे की अशा पद्धतीच्या चुकीच्या बातम्या देऊन लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचं काम करू नये. Udgir जिल्हा होण्याला आमचा विरोध नाही, परंतु नांदेड जिल्ह्यामधला एकही गाव हे कुठल्या भागामध्ये जाणार नाही.
जसं असं म्हणलं जातं की पाणी पळवलं जातं, तसे अं, काही गावं पळवली जाते.
पा पाणी पळवल्या जाते हे कल्पोकल्पित काही हुशार माणसं आहेत, ज्यांना काम नसेल ती माणसं डोक्याला लावतात. नांदेडला पाणी कुठून येते, गोदावरी कुठून निघते? मग असं नाशिकवरून येणारं पाणी नांदेडकरांनी पिऊ नये म्हणलं तर चालते का? पिण्याच्या पाण्याचा प्रश्न वेगळा आणि बाकी प्रश्न वेगळे. पिण्याच्या प्रश्नाची आणि त्याची सांगड लावू नका. कुठलंही उदगीरला किंवा इतर ठिकाणी पाणी कोणी पळवलेलं नाही. एकदा एका धरणातून उदगीरसाठी रिझर्वेशन ठेवलेलं असताना दुसऱ्या धरणावरून रिझर्वेशन ठेवायची त्याला आवश्यकता नाही. दोन्ही धरणं ही कंधार आणि लोहा तालुक्यातलीच आहेत, अप्पर मन्याड आणि लोहा लोअर मन्याड. त्याच्यामुळं अप्पर मन्याडमध्ये उदगीरचं रिझर्वेशन आहे आणि लोअर मन्याडमधून जी पाईपलाईनचं काम चालू आहे मी थांबवलेलं आहे आणि मी ते काम होऊ देणार नाही.